थोर माऊली सावित्रीबाई फुलेंच्या कार्याला सलाम पावलो पावली. आता माझी रचना आपल्यासमोर सादर करतो. ज्योतिबांच्या सावित्री बघ निघाल्या संगती, निघाल्या संगती. ज्योतिबांच्या सावित्री बघ निघाल्या संगती, बघ निघाल्या संगती. दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती, दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती. ज्योतिबांच्या सावित्री बघ निघाल्या संगती, दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती, दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती. दोघे ध्येयाने प्रेरित मुली शिकविण्यास निघाली, शेण दगडांचा मारा झाला त्याची पर्वा नाही केली. होत नाही शिकण्याने कुठला धर्म सांगती, अधर्म सांगती. दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती, दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती. हे बीज विषमतेचे बहुजन विकास विरोधाचे, शूद्रमानी सर्व स्त्रियांना हाल सामान्य जनतेचे. ज्योतिबा सावित्रीबाईंनी केली समाज जागृती, केली समाज जागृती.
मला येत नाही. उगं काही म्हणतात लोक.
दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती, दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती. किल्ले रायगडी जाऊन शिवसमाधी शोधली, नऊशे ओळींचा पोवाडा शिवजयंती प्रथम केली. राज्याभिषेक दिनी सत्यशोधक समाज स्थापती, समाज स्थापती. दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती, दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती. जाती धर्माचा भेदभाव मनी नाही त्यांच्या शिवला, केले अन्यायाविरुद्ध बंड मार्ग समतेचा दावला. गुरु मानुनी शिवराया मार्ग आदर्श चालती, मार्ग आदर्श चालती. दार ज्ञानाचं उघडले किती सांगू मी महती. दार ज्ञानाचे उघडले, किती सांगू मी महती. ताराबाई तानुबाई घडल्या त्यांच्याच विचाराने. समता, न्याय, समानता, स्वातंत्र्य, बंधुता स्थापने. शिक्षक दिनाचे हकदार आहेत फुले पती पत्नी. शिक्षक दिनाचे हकदार आहेत फुले पती पत्नी. अहो फुले पती पत्नी. दार ज्ञानाचं उघडले, किती सांगू मी महती. दार ज्ञानाचे उघडले, किती सांगू मी महती.
दार उघडे.
ज्योतिबांच्या सावित्री बघा निघाल्या संगती, बघा निघाल्या संगती. दार ज्ञानाचं उघडले, किती सांगू मी महती. दार ज्ञानाचे उघडले, किती सांगू मी महती.
वा वा, छान छान छान.